छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पत्नीने आपल्या मित्राच्या मदतीने चक्क उपजिल्हाधिकारी पतीलाच ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. पत्नीने आई, भाऊ, घरातील मोलकरीण आणि मित्रांच्या मदतीने उपजिल्हाधिकारी असलेल्या पतीला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. यामध्ये सुदैवाने पतीला काही झाले नाही, मात्र ही घटना उघडकीस आल्यानंतर सर्वत्र खळबळ उडाली आहे. देवेंद्र कटके असं उपजिल्हाधिकारी यांचं नाव असून जादूटोणा करून विषप्रयोग करत जातीवाचक शिवीगाळही केल्याचा आरोप करण्यात आला आहे. याशिवाय बंदूक रोखून देवेंद्र कटके यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला असून या प्रकरणी satara पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पतीच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणातील प्रमुख आरोपी उबाळे हा मराठा आंदोलक कट तर या प्रकरणातील प्रमुख आरोपी उबाळे हा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा निकटवर्तीय असून त्यांचे सोशल मीडिया अकाउंट चालवत असल्याची माहिती आहे. पत्नीविरोधात देवेंद्र कटके यांनी दिलेल्या माहितीनुसार देवेंद्र कटके कट देवेंद्र कटके यांचा दोन हजार साली सारिका साहेबराव देशमुख यांच्यासोबत आंतरजातीय प्रेमविवाह झाला होता. सारिकाने एम पी एस सी परीक्षेत लाभ घेण्यासाठी अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र काढण्याचा हट्ट धरला. मात्र लग्नानंतर पत्नीला लाभ देणे शासनाने बंद केल्याने कट मात्र लग्नानंतर पत्नीला लाभ देणे शासनाने बंद केल्याचे देवेंद्र यांनी पत्नीला सांगितले. त्यानंतर सारिका उद्धटपणे त्यांच्याशी वागू लागली. दोन हजार तेरा मध्ये कटके यांची संभाजीनगर येथे उपजिल्हाधिकारीपदी पदोन्नती झाली. त्यामुळे ते सारिका आणि आपल्या दोन मुलांसह जालालनगर कट दोन मुलांसह जालाननगर येथे राहण्यास आले. मात्र कटके आणि मुलांशी सारिका तुच्छतेने वागू लागली. अश्लील शिवीगाळ करून आरडाओरड करत भांडणं करायची. मात्र मुलांकडे पाहून कटके शांत राहिले. दोन हजार पंधरा साली सारिकाच्या एका कृत्यामुळे कटके यांना मोठा धक्का बसला होता. त्यानंतर सासऱ्यांच्या माफीमुळे ते प्रकरण मिटले. तर दोन हजार एकोणीस मध्ये कट तर दोन हजार एकोणावीस मध्ये कट तर दोन हजार एकोणीस मध्ये देवेंद्र हे मुंबईत ड्युटीवर होते. तेव्हा कोविडमुळे त्यांनी सारिका आणि लहान मुलाला संभाजीनगरात ठेवले. मोठा मुलगा I T cut मोठा मुलगा I I T मुंबईत शिकत होता. दोन हजार एकवीस मध्ये सारिकाने शाळा सुरू करण्याबाबत पतीकडे हट्ट धरल्याने जालना जिल्ह्यातील बोरखडी शिवारात पत्नीला ग्रीनलँड इंग्लिश स्कूल सुरू करून दिले. त्यांचा संपूर्ण खर्च देवेंद्र यांनी केला. शाळेच्या जवळच आरोपी विनोद उबाळेचे सद्गुरू सदानंद नावाचे हॉटेल होते. त्याने आधी कटके यांच्याशी ओळख वाढवली. त्यानंतर शाळेच्या कार्यक्रमात जेवणाच्या ऑर्डर घेत असल्याने तो सारिकाचाही मित्र बनला.
दोन हजार तेवीस मध्ये देवेंद्र यांची संभाजीनगर येथे उपजिल्हाधिकारी निवडणूक या पदावर बदली झाली. मात्र सारिकांचे वागणे आणखीनच विचित्र झाल्याचे तक्रारीत त्यांनी म्हटले आहे. दरम्यान देवेंद्र कटके यांची कार एम एच एकवीस ए एक्स झिरो एक झिरो पाच सारिका वापरत होती, पण सुरक्षेसाठी कारला त्यांनी जी पी एस लावले होते. सारिका नियमित रस्त्याने न जाता वेगळ्या मार्गाने जात असल्याने त्यांनी तीन मार्च रोजी कारच्या लोकेशनवर गेले. रात्री साडेआठ वाजता केम्ब्रिज चौकात सारिकाच्या कारजवळ दुसरी कार एम एच एकवीस बी यू आठ एक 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 उभी होती. ती कार विनोद उबाडे वापरत असल्याचे कटके यांना माहीत होते. तिथे देवेंद्र यांनी विचारणा करताच उबाडेने त्यांना जातीवाचक शिवीगाळ करून त्यांच्यावर थेट पिस्तूल रोखून आडवा आलास तर उडवून टाकील अशी धमकी दिली होती. दरम्यान उपजिल्हाधिकारी देवेंद्र तुकाराम कटके यांच्या तक्रारीवरून पत्नी सारिका देवेंद्र कटके, मित्र विनोद कैलास उबाडे, मेवना आतिश साहेबराव देशमुख, सासू सुवर्णा साहेबराव देशमुख, मोलकरीण छायाबाई बालाजी गायकवाड यांच्या विरोधात satara police ठाण्यात ॲट्रॉसिटी, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, शस्त्राधिनियम, जादूटोणा प्रतिबंधक कायदा यासह अन्य कलमानुसार सहा जणांविरुद्ध गुन्हा.